नमस्कार, मी किशोरी. आज मी गावाकडच्या पद्धतीने मस्त असं चुलीवरचं तिळाचे लाडू बनवणार आहे. तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथं साहित्य घेतलेले. तीळ घेतलेत एक वाटी, गूळ घेतला एक वाटी, शेंगदाणे तीन ते चार चमचे, तूप घेतलेले दोन चमचे. तीळ भाजण्यासाठी चुली चुलीवरती कढई ठेवून घेतली. कढई आपल्याला छान गरम होऊन द्यायची आहे. कढई गरम झालेली आहे. तीळ भाजण्यासाठी टाकून घ्यायचेत आपल्याला इथं. तीळ कमी जाळावरतीच भाजून घ्यायचेत आणि मस्त लाल होईपर्यंत भाजायचेत, म्हणजे आपल्या लाडूंना चव पण छान लागते. थंडीच्या दिवसात खाण्यासाठी पौष्टिक लाडू आहेत हे. आणि आम्ही गावाकडे नेहमी असं गावरान तिळाचेच लाडू बनवतो. बाजारामध्ये तीळ भेटतेत पण ते नाही असं गावरान नसतेत. तीळ आपल्या इथं मस्त असे भाजायला लागलेत आणि कमी जाळावरतीच भाजून घेते मी. आपले तीळ इथं भाजलेत, आता आपण उतरून घेणार आहे. जास्त पण करपून द्यायचे नाही, नाहीतर लाडूची चव बिघडती. लाडू बनवण्यासाठी आपण इथं पाक बनवणार आहे. तूप टाकून घेते कढईमध्ये. तूप वितळलं की लगेचच गूळ टाकून घ्यायचा ह्याच्यामध्ये. गूळ आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. बारीक चिरल्यामुळं लगेचच विरघळतो. आणि ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी टाकून घ्यायचं. जास्त पण पाणी नाही ओतायचं. तिळाचे लाडू अशा पद्धतीने जर बनवले ना तर खायला पण मस्त आणि एकदम खुसखुशीत होतात. आपल्याला पाक आहे ना कमी जाळावरतीच आणायचा आहे, जास्त जाळ नाही लावायचा. पाक आलाय का नाही ते आपल्याला पाण्यामध्ये बघायचंय. आपला पाक मस्त असा इथं आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे.
आता आपण ह्याचे लाडू वळून घेणार आहे. खाली उतरून घेते कढई.
इथं लाडू वळण्यासाठी आपलं मिश्रण मस्त असं तयार झालेले. आता आपण लाडू वळून घेणार आहोत.
आता आपल्याला गरम आहे ना तोपर्यंतच लाडू ह्याचे बनवून घ्यायचे, नाहीतर थंड झालं ना तर लाडू बनवता येत नाहीत. आणि लाडू बनवताना सारखं एकसारखं ह्या हातातून त्या हातात करायचं, म्हणजे लाडू छान येतात आणि आपल्या हाताला चटके पण बसत नाहीत. आणि ही गुळाचा पाक असल्यामुळं ह्या ही गुळाचा पाक असल्यामुळं हाताला चटके जास्त बसतात. थंडीच्या दिवसात खायला लाडू ही पौष्टिक असते आणि संक्रांतीला पण बनवले जातात ही लाडू. लाडूमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं, बारीक करून टाकायचं, मी जसं टाकले ना तसं, कारण शेंगदाण्याच्या कुटाने लाडूला बाइंडिंग येतं आणि छान वळले पण जातात आणि चव पण छान लागते, म्हणून शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आपल्या इथं मस्त असे लाडू बघा किती छान झाले. तिळामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं आणि कॅल्शियमची कमतरता जर आपल्या शरीरात हाडांमध्ये भासत असली ना, हाडं दुखत असतील तर अशा पद्धतीचे तिळाचे लाडू बनवून खाणं आवश्यक आहे. मस्त असे आपले इथं तिळाचे लाडू तयार आहेत आणि या संक्रांतीला तुम्ही पण असे लाडू तयार करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.